रोज सकाळी नाश्त्याला तेच ते पोहे उपमा खाऊन जर का तुम्ही कंटाळला असाल तर अगदी त्याच साहित्यात नाश्त्यासाठी छान वेगळा असा पदार्थ आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. साहित्यसुद्धा तेच आहे जे पोहा उपम्यासाठी लागणार आहे. तर या ठिकाणी एक कप पोहे घेतलेले आहेत. पोहे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात काढले आणि हे असे बारीक वाटून घ्यायचे. आता हे पोह्याचं जे पीठ आहे ते एका बाउलमध्ये काढलं आहे आणि यातच पोह्याने एवढं म्हणजे एक कप रवा घातला. या ठिकाणी उपम्यासाठीचा जो जाड रवा असतो तो वापरायचा. आधी हे दोन्ही पोहे आणि रवा एकसारखं मिक्स करून घ्या, म्हणजे मग पोह्याच्या पिठाच्या ज्या आहेत त्या गाठी होत नाहीत. आणि मग याच्यामध्ये एक कप दही घातलं. हे पीठ सैलसर होईल इतपत म्हणजे एक ते दीड कप पाणी याच्यामध्ये घालून हे असं मिक्स करून घ्यायचं. फारशा गाठी राहणार नाहीत अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलं आणि मग झाकून दहा ते पंधरा मिनिटं याला भिजू द्यायचं आहे. पीठ भिजलं की याच्यामध्ये एक एक साहित्य आपण घालणार आहोत. याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला आहे, तसेच थोडंसं किसलेलं गाजर घातलं, स्वीटकॉर्न घातले, मटार घातले. तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण हेच सगळं साहित्य वापरून पोहे किंवा उपमा करतो. चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्या. जर का पीठ खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालून सैलसर करू शकता, पण खूप जास्तही पातळ करायचं नाही आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये पाव टीस्पून म्हणजे अगदी छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आणि हे चांगलं एकसारखं असं मिक्स करून फेटून घ्या. आता या ठिकाणी छोटं लोखंडी कडलं घेतलंय, जे आपण आमटीला किंवा वरणाला फोडणी देण्यासाठी वापरतो. त्याच्यामध्ये एखादा चमचा तेल गरम केलं, तेलामध्ये थोडीशी मोहरी, जिरे घातले. आता हे जे कडलं आहे ते गॅसवर ठेवल्यानंतर हातानं धरावं लागतं, त्याच्यामुळं एखाद्या ग्लासवर किंवा उंच अशा भांड्यावर याचं हँडल ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित रेस्ट होतं, एकाच बाजूनं कललं जात नाही. त्यानंतर तयार केलेलं जे पीठ आहे ते असं चमच्यानं थोडं थोडं घालायचं. खूप जास्त जाडसर होईल इतपत पीठ याच्यामध्ये घालायचं नाही आहे. हे बघा, हे असं एकसारखं करून घेतलं. मंद आचेवरच सगळं करायचं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक चार ते पाच मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, एक चार मिनिटांना झाकण उघडलं, खालची बाजू अशी खरपूस भाजली गेली की मग पातळशा चमच्यानं कडा सोडवून घ्या. जर का कडल्याला चिकटत असेल आणि वरची बाजूसुद्धा वाफली गेली नसेल तर याचाच अर्थ हे अजून कच्चं राहिलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा एक दोन मिनिटं वाफवून घ्यायचं. वर थोडंसं तेल सोडलं आणि मग अलगदपणे चमच्यानं याची बाजू पलटली. आता दुसऱ्या बाजूला पलटल्यानंतर मात्र गॅस थोडासा वाढवून एक दोन ते तीन मिनिटं याला छान खरपूस भाजून घ्यायचं.
दोन्ही बाजू छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजल्या की अगदी मस्त लागतात. तर हा असा आपला झटपट mini handvo जो आहे तो नाश्त्यासाठी तयार झाला. याच्यासोबत खाण्यासाठी ओला नारळ, हिरवी मिरची, भरपूरसे डाळे घालून ही अशी डाळ्यांची चटणी करून घेतली आहे किंवा कोणत्याही चटणीसोबत हे तुम्ही खाऊ शकता. पोहा नाही, उपमा नाही, पण त्याच साहित्यात छान वेगळा आणि चविष्ट असा प्रकार झाला आहे. हा प्रकार खाल्ल्यानंतर घरचे सुद्धा म्हणणार नाहीत की रोज रोज तुम्ही नाश्त्याला पोहे आणि उपमाच करता म्हणून. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.